नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये. तर पहा, संजय गांधी निराधार योजना त्याचबरोबर दिव्यांग लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे नोव्हेंबर या महिन्याचे अडीच हजार रुपये कोणत्या दिवशी तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे त्याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर ताबडतोब आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. चला तर आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा मित्रांनो, दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचे एक महत्त्वपूर्ण जी आर आला होता. त्यामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याला मंजुरी देण्यात आली होती. तर पहा, यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे, लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा झाला आहे. आता लाभार्थी वाट पाहत आहे ते म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे. तर पहा, या संदर्भात महाराष्ट्र शासनाने निधीला मंजुरी दिली आहे. तर आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच दिव्यांग लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये, त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना मागील महिन्यात त्यांच्या हक्काचे हजार रुपये मिळाले अशा सर्व लाभार्थ्यांना साडेतीन हजार रुपये आणि इतर फक्त संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना फक्त दीड हजार रुपये मिळणार आहे. तर हे कधी मिळणार आहे? तर पहा मित्रांनो, मागील महिन्यामध्ये आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती ऑक्टोबर या महिन्याचा हप्ता जमा झाला होता. त्यामुळेच आता या ठिकाणी खूप सारे सबस्क्रायबर आपल्याला कमेंट करून विचारत आहे, आज आठ नोव्हेंबर आहे तर आपल्याला अजूनपर्यंत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता का बरं मिळाला नाही, एवढा का बरं उशीर होत आहे? तर पहा मित्रांनो, या ठिकाणी अजूनपर्यंत वेबसाईटवरती कुठल्याही प्रकारचे अपडेट आपल्याला पाहायला मिळत नाही. या ठिकाणी पाहू शकता, कुठल्याही प्रकारचा अपडेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला जोपर्यंत आता या ठिकाणी वेबसाईटवरती अपडेट तुम्हाला पाहायला मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा मिळणार नाही. या ठिकाणी जर तुम्हाला लक्षात जर घेतलं तर तुम्ही म्हणाल आचारसंहिता आहे त्यामुळे आम्हाला पैसे मिळत नाहीत का? तर पहा, आचारसंहिता आणि आपला जे काही संजय गांधी निराधार योजना आहे त्याचा कुठल्याही प्रकारचा संबंध येत नाही. कारण की आपण मागेच एक व्हिडिओ बनवलाय, आचारसंहिता त्याचा कोणताही परिणाम होत नाही. तो जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर वरती आय बटनमध्ये तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्यामुळे मित्रांनो, आता या ठिकाणी जोपर्यंत वेबसाईटवरती तुम्हाला अपडेट पाहायला मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा हप्ता हा मिळणार नाही. तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. तर आता या ठिकाणी जोपर्यंत पोर्टलवरती अधिकृत तारखेची घोषणा होत नाही तोपर्यंत आपला व्हिडिओ येणार नाही. त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जसे अधिकृत तारखेची घोषणा होईल आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळणार आहे. तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.